ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिरूर तालुक्यातील शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ संचलित श्री भैरवनाथ विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय पाबळ या विद्यालयांचे वार्षिक स्नेह संमेलन 2025-26 उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांचे कलागुण आविष्कार यावेळी अनुभवायला मिळाले आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ नीलम खेडकर, उपनिबंधक, सहकारी संस्था, सहकार विभाग, महाराष्ट्र शासन आणि कार्यक्रमाचे उद्घाटक सोपान जाधव, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ यांनी केलंय. तर यावेळी महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्र संस्कृती, देशभक्तीपर गीतं आणि विविध हिंदी मराठी रेकॉर्डिंग गीतांवरती विद्यार्थ्यांनी नृत्याचं सादरीकरण केलं. वार्षिक स्नेहसंमेलन 2025-26च्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करत गणेश वंदनानं झाली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी बसवलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलंय. त्यामध्ये देशभक्तीपर गीतं, नृत्य, एकपात्री नाटकं आणि विविध कलागुणांचे आविष्कार बघायला मिळाले आहेत. यामध्ये पुष्पा चित्रपटामधील झुकेगा नहीं साला या गीताला उत्स्फूर्त आणि मोठा प्रतिसाद मिळाला आहे आणि वैयक्तिक बक्षिसं देखील मिळाली आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून कार्यक्रमाचं आयोजन करणं गरजेचं आहे, असं मत यावेळी मनोगतामधनं मांडण्यात आलंय. ज्या विद्यार्थ्यांनी विविध कला सादर केल्या त्यामध्ये पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत विद्यार्थ्यांच्या आनंदात ते सहभागी झाले. तर विद्यार्थीही बिनधास्तपणे हिंदी मराठी गाण्यांवरती ताल धरत थिरकताना पाहायला मिळाले आहेत. या कार्यक्रमासाठी पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षक तसेच मान्यवर हजर होते. यावेळी प्रमुख उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थी यांना मौलिक असं मार्गदर्शन केलं. तर इयत्ता 8वीच्या खालील गटामधील विद्यार्थ्यांनी विविध लोकनृत्य, देशभक्तीपर नृत्य, समूह नृत्य, पथनाट्य, एकपात्री अभिनय, कविता, जोगवा, मूक अभिनय या कार्यक्रमाच्या माध्यमामधून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. तर या कार्यक्रमाच्या सादरीकरणामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि फिल्मी जगतामधील बांधिलकीचे कलागुणांचं दर्शन झालंय. अत्यंत उत्साही वातावरणामध्ये प्रशालेच्या प्रांगणामध्ये कार्यक्रमाची सांगता झाली. या संपूर्ण कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचलन महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी यांनी केलं आहे. तर उपस्थित मान्यवर यांचे आभार महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक श्री सुदाम पिंगळे सर, उपमुख्याध्यापक श्री तुकाराम ताम्हाणे, पर्यवेक्षक सौ राजश्री रणपिसे यांनी मानले आहेत. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीलम खेडकर, उपनिबंधक, सहकारी संस्था, सहकार विभाग, महाराष्ट्र शासन आणि शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सोपान जाधव, उपाध्यक्ष कुमार बगाटे, सचिव पांडुरंग लोखंडे, खजिनदार गोरक्ष गावडे, सहसचिव विकास बगाटे यांच्यासह खऱ्या अर्थानं त्यांचे महाविद्यालयामधील सर्व कार्यक्रमास मौलिक मार्गदर्शन तन मन धनानं अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मध्ये प्रामुख्यानं सन्माननीय संचालक मंडळामध्ये श्री महादेव आगरकर, महेश शिनलकर, मंगेश पिंगळे, सागर आगरकर, रामदास थोरवे, बाळू मोरे, भीमाजी वगाटे, धनाजी जाधव, सोमनाथ चौधरी, सुखदेव जाधव हे शिलेदार म्हणून काम पाहत होते. सर्व विद्यमान संचालक यांच्या प्रयत्नाने महाविद्यालयाचा शैक्षणिक आलेख वाढत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे प्राचार्य प्राध्यापक श्री सुदाम पिंगळे सर तसेच उपमुख्याध्यापक श्री तुकाराम ताम्हाणे, पर्यवेक्षक सौ राजश्री रणपिसे यांच्यासह सर्व प्राध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, उत्सव प्रमुख, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच सर्व संचालक मंडळ यांनी मेहनत घेतली आहे. उपस्थित सर्वांचे आभार शाळेचे प्राचार्य प्राध्यापक श्री सुदाम पिंगळे सर यांनी मानले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वार्षिक स्नेह संमेलन 2025-26 या कार्यक्रमाची सांगता झाली. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.